छत्रपती संभाजीनगर. रिक्षा चालक मालक मागण्या पूर्ण. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. अनेक वर्षांच्या मागणीला संपूर्ण. महाराष्ट्रातील ऑटो रिक्षा चालकांनी जो सहयोग दिला व संघटनेसोबत ताकदीने हा संघर्ष केला, त्याबद्दल सर्व महाराष्ट्रातील ऑटो रिक्षा चालकांचे व ऑटो रिक्षा चालक मालक संघटना संयुक्त कृती समितीचे सन्माननीय अध्यक्ष माननीय शशांकराव साहेब व संपूर्ण पदाधिकारी यांच्या प्रयत्नांमुळे हे शक्य झाले. या सर्वांचे आभार.
उल्लेख केलेला आहे. आपण गेले वर्षभर जे ऑनलाईन फाईन आहे, जो ऍपमध्ये टाकून केला जातो, त्याच्या विरोधात आपण लढाई लढत आहोत. आपण अनेक निवेदनं दिलेली आहे. मुंबई शहरामध्ये मुंबई ऑटो रिक्षा टॅक्सीमेन्स युनियन कडनं गेले गेला वर्षभर फक्त जॉईंट सीपी ट्रॅफिक नव्हे, तर आपल्या राज्याचे होम मिनिस्टर देवेंद्रजी फडणवीस यांना सुद्धा आपण तीन वेळा निवेदनं दिलेली, कारण डायरेक्ट खातं त्यांच्या खाली येतं. आज ते फाईनचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये किती असेल तो विचारही करू शकत नाही. फक्त मुंबई शहरामध्ये ऑनलाईन फाईन जे भरले गेलेले नाहीत थकीत, तो आकडा सातशे कोटीचा आहे. आणि मला हे सांगण्याची गरज नाही की त्याच्यामध्ये प्रायव्हेट लोक किती आहेत आणि आपण किती आहोत. रिक्षा चालक मालक, टॅक्सी ट्रान्सपोर्टर्स यांची संख्या सर्वात मोठी आहे आणि आपण सातत्याने बोलत आलेलो आहोत. अजूनपर्यंत काहीच केलं जात नाही. आपण मध्यंतरी ट्रान्सपोर्ट कमिशनर बरोबर जी बैठक घेतली होती, त्यांना म्हणालो होतो की, कारण की त्यांचा अधिकार जास्त आहे, त्यांना म्हणालो होतो की महाराष्ट्राच्या डीजी बरोबर मीटिंग लावा आणि तिथे ठरवा आणि हे पूर्णतः उडवून लावा. आपण मागणी केलेली आहे एक की हे ऑनलाईन फाईन जेवढे केलेले आहे ते सरसकट आधी तुम्ही आम्हाला माफ करा आणि जी जुनी पद्धत होती एलटीएम देण्याची, ती पद्धत अवलंबा, ही आपली मागणी आहे मित्रांनो, आणि ती फार गरजेची आहे. नाहीतर मी कमवतो किती आणि फाईन म्हणजे काय?
दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.